नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज NEET UG Maharashtra CET CET cell state counselling प्रोसेसमधील रजिस्ट्रेशनचा अगदी थर्ड लास्ट दिवस आहे. 23 तारखेपासून आज 28 जुलै पर्यंत जवळपास 6 दिवसामध्ये सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध होती. त्याच्यामध्ये MBBS पासून फिजिओथेरपीपर्यंत महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या 85% गव्हर्नमेंट मेरिट कोटा, त्याचबरोबर 15% मॅनेजमेंट किंवा IQ Kota, ज्याला इन्स्टिट्यूट कोटा म्हणतो, याच्यासाठीचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झाली. ज्यांनी रजिस्ट्रेशन करून झालेलं आहे त्याच्यामध्ये काही सर्व काही प्रश्न तुमच्यासमोर आहेत, त्या संदर्भात आज आपण महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहे. वास्तविक ही सर्व फॉर्म भरण्याची प्रोसेस करत असताना विद्यार्थ्यांमध्ये काही जे प्रश्न आलेले आहेत त्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. ते म्हणजे काही विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूशन कोट्यामधून म्हणजेच मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन घ्यायचं आहे, परंतु त्यांनी फक्त स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमधून 1000चंच फक्त रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यांच्या लक्षात आलं नाही की त्यावेळेस बोथ कोटा सिलेक्ट करायला पाहिजे होता आणि संपूर्ण रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, पेमेंट पण झालेलं आहे आणि डॉक्युमेंट अपलोडिंग सुद्धा झालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी काय सुविधा उपलब्ध असू शकते? पहिल्यांदा ज्यावेळेस आज आपल्याला रजिस्ट्रेशन करता येत होतं त्यावेळेस 1000 रुपयानं संपूर्ण तिन्ही ग्रुपला, म्हणजे ए ग्रुपमध्ये MBBS BDS आहे, बी ग्रुपमध्ये BAMS BUMS आणि BHMS आहे आणि सी ग्रुपमध्ये अलाइड कोर्सेस फिजिओथेरपी आणि अदर सर्व कोर्सेसमध्ये आपल्याला एकच रजिस्ट्रेशन 1000 रुपयानं मेरिट कोट्याच्या 85% गव्हर्नमेंट, त्याचबरोबर private medical, dental, Ayurveda, physiotherapy किंवा सर्व अलाइड कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठीचं रजिस्ट्रेशन आहे. याच्यामध्ये 1000 रुपये भरून आपल्याला संपूर्ण या तिन्ही ग्रुपमध्ये मेरिट कोट्याच्या 85% आपल्याला अप्लाय करता येऊ शकते. त्याच्यासाठी इलिजिबिलिटी असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना ग्रुप ए आणि ग्रुप बी मध्ये आणि जे इलिजिबल नाहीत अशा विद्यार्थ्यांना ग्रुप सी साठी सुद्धा रजिस्ट्रेशन करता येत आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून झालेलं आहे आणि 200-150 मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी स्टेट कोट्यामध्येच फक्त रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूशन कोटा किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून आपल्याला रजिस्ट्रेशन केलेलं नाही, म्हणजे 5000चा रजिस्ट्रेशन न करता जर पुढे फॉर्म कंप्लीट झालेला असेल तर आत्ता सध्याच्या मितीला करेक्शन कसल्याही प्रकारचं होत नाही आणि तुम्हाला कसल्याही प्रकारचं या स्टेजमध्ये तरी आपल्याला 5000चं रजिस्ट्रेशन करता येत नाही. तरी पण काही काळजी करण्याची कारण नाही. ज्यावेळेस चॉईस फिलिंग चालू होते, MBBS BDSC असेल त्याचे चारही राऊंडमध्ये कधी ज्यावेळेस आपण चॉईस फिलिंग करायला जातो त्यावेळेस चॉईस फिलिंगच्या अगोदर ज्यावेळेस तुम्ही एंट्री करता चॉईस फिलिंगच्या अगोदर त्यावेळेस सुद्धा आपल्याला स्टेट कोट्याचं बरोबरच बोथ कोट्यामध्ये 5000 रुपये भरून आपल्याला MBBS BDS साठीची चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहे. परंतु BMS, BUMS, BHMS ती मात्र 5000 त्या MBBS BDS साठीच उपलब्ध होते. ज्या विद्यार्थ्यांना BMS, BUMS आणि BHMS या IQ कोट्यामध्ये किंवा मॅनेजमेंट कोट्यामध्ये आपल्याला 5000 भरून अप्लाय करायचं आहे, परंतु ते 5000 न भरता 1000 रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी BMS, BUMS आणि BHMSचा ज्यावेळेस राऊंड सुरू होईल त्यावेळेस राऊंडच्या प्रत्येक राऊंडच्या सुरुवातीला चॉईस फिलिंगच्या किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंगच्या किंवा प्रेफरन्स आपण कॉलेजेसचे देत असतो त्याच्यापूर्वी आपल्याला 5000 भरून रजिस्ट्रेशन करून आपल्याला प्रत्येक कॉलेज स्टेट आणि IQसाठी आपल्याला उपयोगात करता येऊ शकतं. यानंतर सर्वात दुसरा एक प्रश्न सर्वांच्या उपस्थित राहिलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांचं कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये व्हॅलिडिटी सर्टिफिकेट बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं काही जणांचं आलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांनी त्याची जी स्लिप किंवा रिसिप्ट मिळालेली आहे ती त्या ठिकाणी अपलोड केलेली आहे. अशा विद्यार्थ्यांना सुद्धा काही करण्याची आवश्यकता नाही. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळेस पर्यंत तुमच्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे आणि ज्यावेळेस सिलेक्शन होईल त्यावेळेस कॉलेजवरती ज्यावेळेस डॉक्युमेंटची स्क्रुटनी होऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस मात्र तुमच्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे आणि त्या मितीला जर तुमच्याकडे नसेल तर तुमचं जे सिलेक्शन झालेलं असतं ते कॅन्सल होतं आणि नंतर मात्र तुम्हाला तिथून पुढे ओपन कॅटेगरीमधून विचार केला जातो आणि दुसऱ्या राऊंडमध्ये तुमचं ओपनमधून सिलेक्शन होत असतं. ज्या विद्यार्थ्यांनी ओपनमधून फॉर्म भरलेला आहे आणि आता यावेळेस आपल्याला कॅटेगरी पुढे चेंज करता येऊ शकते का, सध्या आपण कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर नसल्यामुळे मी ओपनमधून रजिस्ट्रेशन केलेलं आहे, परंतु आता पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला OBC मध्ये किंवा इतर कोणत्याही कॅटेगरीमध्ये जाता येऊ शकतं का, तर 100% जाता येत नाही. फक्त आपल्याला OBC, NT 1, 2, 3, SC, ST या कॅटेगरीचं जर कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट आपल्याकडे नसेल तर मात्र 100% तुम्हाला ओपनमध्ये येता येऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांचं सध्याच्या NTB category असेल, NTC category असेल, OBC category असेल, परंतु तुमच्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही आहे किंवा ST आणि SC certificate असेल त्याच्यामुळे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही आहे, फक्त कास्ट सर्टिफिकेट आहे, म्हणून तुम्ही जर ओपनमधून फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला ज्यावेळेस तुमच्याकडे आता लगेच जरी तुमचा कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आलं तरी सुद्धा तुम्हाला आत्ता मात्र करेक्शनची संधी उपलब्ध नाही. पण जर समजा तुम्ही OBC, SC, ST इतर सर्व कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल आणि तुमच्याकडे जर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट येणारच नसेल तर मात्र पहिल्या राऊंडमध्ये तुमचं सिलेक्शन होईल आणि त्या सिलेक्शनच्या वेळी तुमच्याकडे डॉक्युमेंट नाही म्हणून तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये जाता येऊ शकतं. परंतु काही ST कॅटेगरीचे विद्यार्थी असतात की त्यांचं महादेव कोळी नसताना सुद्धा नुसत्या कोळी असताना STचं सर्टिफिकेट काढलेलं असतं. अशा विद्यार्थ्यांनी ST म्हणून टाकलेलं असेल आणि ज्यावेळेस व्हॅलिडिटी करायला जाता त्यावेळेस व्हॅलिडिटी होत नसेल तर तुम्ही नंतर मला SBC मध्ये जाता येतं का असा प्रश्न असेल तर तुम्हाला SBC मध्ये जाता येत नाही, तुम्हाला ओपनमध्येच राहावं लागतं.
एकंदरीत या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलेलं आहे. त्यानंतर काही प्रश्न असे आलेले आहेत की काही विद्यार्थ्यांचे जे डॉक्युमेंट्स अपलोडिंग केलेले आहेत अशा विद्यार्थ्यांमध्ये काही पुढे करेक्शन विंडो असते का, किंवा आपले काही चुकलेलं असेल, बऱ्याच वेळा आपल्या नावामध्ये जर मिस्टेक असेल तर त्याचा अपडेट करून घ्या. कदाचित फॉर्म भरताना तुमच्या नावामध्ये स्पेलिंगमध्ये मिस्टेक झाले असेल तर तुम्ही त्याचे अपडेट करून घ्या. दुसरी गोष्ट, तुमचा जर ॲड्रेसमध्ये काही बदल झालेला असेल तर काही काळजी करण्याची कारण नाही. ॲड्रेससाठी फारसं महत्त्वाचे टॉपिक नसतो. कॅटेगरी डॉक्युमेंट हा फार महत्त्वाचा टॉपिक असतो, तो तुमच्याकडे असणार आहे. 10वी 12वीचं मार्कशीट अपलोड करताना चुकीचे अपलोड केलेलं असेल तर त्याच्यामध्ये दुरुस्त करता येऊ शकणार <clears throat> आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा तुमचे जे आता रजिस्ट्रेशन केल्यापासून सर्व विद्यार्थ्यांचं ऑनलाईन व्हेरिफिकेशन CET sale मार्फत सुरू झालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांकडून काही वेळा तुम्हाला SMS येऊ शकतो किंबहुना रिमार्क येऊ शकतो. ते रिमार्क येऊन तुम्ही त्या पद्धतीचा तुम्हाला त्यामध्ये बदल करता येऊ शकणार आहे. म्हणजे सेपरेट अशी करेक्शन विंडो तुम्हाला मिळणार नाही, परंतु रिमार्क मात्र चेंज करण्यासाठी संधी उपलब्ध आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे जे सर्टिफिकेट नाही किंवा चुकून दुसरं सर्टिफिकेट आपण अपलोड केलेलं असेल तर मात्र CET sale आपल्याला कळवतं की व्हेरिफिकेशन ऑनलाईन स्वरूपामध्ये केलेलं आहे आणि तुमचं सर्टिफिकेट दुसऱ्याचंच अपलोड झालेलं आहे. त्यावेळेस तुम्हाला ते सर्टिफिकेट काढून तुम्हाला त्याच्या ठिकाणी आपलं सर्टिफिकेट अपलोड करण्याची संधी उपलब्ध आहे. एकंदरीत या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला सर्व गोष्टींचा उकल या माध्यमातून होण्याचा प्रयत्न आहे. बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांचे काही गोष्टी चुकीच्या झाल्या असतील तरी काही काळजी करण्याचे काम नाही. ॲड्रेसमध्ये चूक झाली असेल तर काही काळजी करण्याचे कारण नाही. बऱ्याच वेळा एक समोर प्रश्न येतो की माझं रजिस्ट्रेशन झालं हे मी कसं समजायचं? तुम्हाला जर प्रिंट झालेले असेल, सर्व डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड झालेले असतील आणि तुमचं 1000 रुपये किंवा 5000 रुपये किंबहुना दोन्हीचं 6000 रुपयाचं तुमचं जे फी पेमेंट झालेलं आहे आणि त्याची रिसिप्ट येत आली असेल किंवा तुम्हाला जर पेमेंटचा जो मेल तुम्हाला तुमच्या मेलवरती रजिस्टर्ड मेलवरती आला असेल तर तुमचं रजिस्ट्रेशन झालं असं समजायला काही हरकत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की तशा प्रकारचा SMS पाठीमागे येत होता CET sale मार्फत, परंतु आता यावर्षी काही येताना दिसत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुमचं रजिस्ट्रेशन 100% झालेलं आहे. तुम्ही अर्धा फॉर्म भरून पेमेंट न करता जर पुढे तसाच सोडून दिलेला असेल तर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही. एकंदरीत CET sale महाराष्ट्र राज्यातील सर्व MBBS पासून ते फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व कोर्सेससाठी मॅनेजमेंट कोटा, मेरिट कोटासाठी ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या संदर्भातल्या काही प्रश्नांची उत्तरं मी या माध्यमातून देण्याचा जो प्रयत्न केला आहे तो प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.